तसं त्याचं ऑपरेशन झालं.
गेले पटपाट <laughs> त्यातच मला जायचं. त्या सका मामा मेलेले माहीत झाले.
हो, मी गेले त्याशी मला ती लग्न मिळली.
हा.
काय पाय पण तो तरी जाय आणि पहा आणि ते म्हातारं. मी गेले पाहिले एवढं धनीच आणि मला जायचं जायचं आणि गेले मी आणि त्याला पाणी पिता आणि त्याचा असं असं हात हालायला लागला आणि ते असं खुणवत होता, मला पाणी टाक म्हणत होता.
काय नाताला तुमची.
मी नाही टाकलं बरं का, उगाच काय.
हा. काय नाही.
मग त्या बीर म्हणलं काय म्हणते म्हातारा पाय. मग तिने पाणी टाकलं बरं का. इकून इकून त्याला मिळाला ते याचे डोळे गारीवाणी झाले ते. मग याला आंघोळ बिंघोळ घाला, त्याची नंद भाजा नाही बाजाच्या खाली घ्या, ते सात आठ दिवसातच मरता येईल म्हातारा. तर तसंच झालं.
सांगितलं मला.
आणि सफरती दिसते म्हणला ना मला.
हा.
मी तिथे गेले, तीन हातावारने मला वांदे ना आल्याची गोष्ट आहे. नाही ते वेगळे ताप होतो म्हणून वांद्याला नाही गेले, म्हणून नाही गेले, घरीच गेलं तर.
वाण द्यायला.
तीन हा ती वांद्याला जाते ना बाई.
कोण?
पैठणा ना ती गेली का लेक सासूना साखरती दिवशी.
पाच साखरातीच होय.
हा,
हा.
बरोबर, आता कोण वाण देत नाही.
तो म्हणती नथ घातलेली, झुंबर घातलेली, पोत घातलेली.
म्हणलं ना हिच्या महिना राहिला
तर म्हणती तो म्हणतो दारी बसला, म्हणतो नट यंदा साल तिकीट मागायचं होतं.
खरंच आहे. तिने मग वाण कसं केलं काय केलं?
हो.
तिला कळून आलं काय? ती म्हणते मोहर रत्न बाबा.
मग जमत नाही मोहर समजा दोन वर्षानं किती वर्षांचं
नाही,
काय?
वाण करायला.
वाण करायला आणि तिला कसं जमलं असतं, ते मेला असतं तर. ते दोघी सासूनाला वाण नव्हतं आलं.
दोघी सासून आलं तर नाही का खरं.
हां, दोघी नव्हतं आलं.
त्याने म्हणून तर दोन केले आता
हम्म.
हां, मग होतं आता.
जोडी देते ते आले त्यालाच.
हां,
ती आमचं काल परवा झालं फोन अचानक. मग त्याच्या मग तिने वाण केलं हो. ती म्हणली का का आली नाही का मी काल गेली. मी म्हणलं नाही आली, आली येईन म्हणलं उद्या का आज येईन उद्या काय. दाव येईन म्हणलं ते तिच्या मावशी सासूचं म्हणलं जवळ कशाला सांगू लांब म्हणलं
गेले झालं ते ते पिंजरचं झालं, बीबीचं झालं, ते दावं झालं, सारं झालं.
हो. हा. हा.
आणि तुम्ही
बाईचं
राव ना तेच ऐकायचं.
बीबीला सोडून पिंजरला काय गेले?
ते बाईचं काय? बाई अशी झाली सका मामा.
बाईचं काय आज असं झालं बाई, बाईचं तर पाहावं जात नाही बाई.
सका मामानेच.
आणि ऐकू येत नाही बाप्पा.
अशी एवढाले हे असा पाय कुच्ची टाकला एक आणि एक असा इतका इतकाच लांबचा आणि नुसते एवढा टोंगळे
लांब.
बोला, कमेंट करा.
दिसायला लागले आणि हातपाय असे एवढे झाले.
त्या ह्याच्यात निर्माला म्हणजे ती म्हातारी ठोकर बिकर होती, पण नाही म्हणलं सापळा झाला सकाळ बाबा.
पाठ पोट सगळं एक झालं एक. सैती म्हणली एवढा हाडकं निघली म्हणजे त्याची इतकाले सकाळ.
मी सावडा नव्हते गेले जात होतं, पण त्या दिवशी इतकी दोन पाणी नाही डराम फुटले. बैलावाला एक आला, दुसरा बैलावाला आले, असे माणसं जायले जाताचे आणि तोंड घालू तयारी पोहे केले आणि काम तर सुसाना पाणी नाही. त्याच्या तिकडे नेलं, आमच्या इकडे दारात गाडी लावली.
ते नेऊ नका म्हणला होता तिकडं देऊ, तिकडे नेऊ नका म्हणला होता तो.
मग खरं.
त्यानं पहा ना मग वाटानं दिवस सोडून द्याला तिनं.
हा तुला कोण सांगितलं?
तिनं सांगितलं सकाळी गेलते मी जाऊन आले, मी बोलून आले.
गेलती का? काय म्हणतात
हा ते म्हणला होता ना, मला तिनं सांगितलं की मला त्याच्यात नाही जात.
त्या दिवशी भांडलं ना शेवट शेवट
भांडलं ना.
तिने. पण ते निर्माची चुकले ती घ्यायचं हाताला न्यायचं, आता मरा लागला कशाला कोणाला चल ना.
ती दापत होती, तिच्याकडे काय दोष नाही, ती दापत होती.
हा.
ती म्हणली याला सवच पडली त्याला, मी याला सवच ती दापत होती.
ते तिचं बोलणं आहे तसं, पण त्या दिवशी म्हणलं तिने न्यायचं धरून.
हा.
हो. एका जाडी एक. अरे काय करता पोराव? बोला, कमेंट करा, लाईक करा. खूप गरम व्हायला लागली बापरे. आज काय झालं? या पटापटा रेसिपी करू का काहीतरी? बोला, कमेंट करा, लाईक करा. कशा आहात सर्वजण? तुमच्याकडे पाऊस झाला का? पोरा चाकू कुठे रे? मला लागतं ते कधी सापडत नाहीये.
असं करू नका बाबा. व्हिडिओ डिलीट केले त्याच्यामुळे होत असेल का? बोला, कमेंट करा, लाईक करा. या आंबा खायला. कुठं गेलं? पिलू, एक दूध पुडा आण बरं. बोला, कमेंट करा, लाईक करा. आज बनवूया मँगो आईस्क्रीम. कोणाकोणाला आवडती? कुठं गेला?